तर या साईडनं आम्ही आता बांधावरनं त्या साईडला आले. ही पूर्ण काजूची बाग ना? हां, ही पूर्ण काजू, ही आंब्याची होती तर ही काजूची.
इकडे या ना.
जा
इथे काटे आहेत हा सागर.
दे, जा तू जा
हे बघ इथे काटे आहेत.
तिकडून इकडून ये खालून. ये सावकाश सावकाश.
जा. त्या तृप्तीची कसरत चाललेली आहे बघा. धक्क्यावरनं तिला आम्ही नेतोय या साईडनं. हां, आणि तृप्तीचा जन्म हा खरा गावचाच आहे, त्याच्यामुळे तिला काय एवढं काय वाटत नाही त्या गोष्टी.
ये सावकाश, तिकडे पाहिजे.
हां, तर मुंबईच्या मुलींना हे जमलं नसतं शक्य, जास्त करून शक्य झालं नसतं. हे घे
काटे बघ.
हे आजोबांची.
दे.
त्या आजोबांची बाग.
कोणाच्या? हां हां, त्यांची बाग आहे का?
आमच्या वेगवेगळे आहे ना.
अच्छा, इथे कच्चे काजू आहे का? पिकले आहेत, ह्याच्यावरतीच पिकले ते. इथे तडकले वाटतं उन्हाने. हे काय वरतीच हे झाले.
पाऊस पडला का ते
हे बघा, पावसामुळे झाले का? हे बघा, हे पाऊस पडला ना त्याच्यामुळे असे खराब झाले बघा बिया.
सावकाश चालायचं.
हे बघा एवढा तृप्तीकडनं आपण पिशवी घेऊया, नाही तर दे तुला, दे दे नेशील?
त्यांना आजोबांनी ते एक पण काजू नाही काढले ते.
नाही काढले ना, सगळे असतील इथे. आपण आता हे बघा असं उतार आहे पूर्ण आणि आपण इकडं आलो वरच्या साईड. तर आता हळूहळू आपण खाली उतरूया आणि जेवढे पण काजू आहे बघूया भेटतात आहे का आपल्याला.
मोठे काजू
वरती काजू हे का झाले असे खराब झाले ना पावसामुळेच?
ते खराब झाले. हा, पावसामुळे.
बघा पावसाच्या म्हणजे कधी पण पाऊस पडतो त्याच्यामुळे किती आपलं नुकसान होते ते बघा, दाखवतो तुम्हाला. वरतीच काजू खराब झाले बघा झाडावर. हे असं पण नुकसान कधी कधी घ्यायला लागेल बघा.
ते एक जाम नाही उचललं.
हे बघा, हे असं हे झाले, खराब झाले.
दोन्ही दाखवत नाही.
सागर बघ,
कुठचे चांगलं आहे, थांबा.
इथे बघ.
हे बघा, हे आत्ता आले वाटतं.
आता काजू आलेले.
हे बघा, हे कच्चे आहे ना अजून. तो एक हे झालेलं आहे वाटतं, पिकला एक तो.
पिकलेले.
मी कशाला घेतो?
तर आपण आता काजू गोळा करूया पटापट.
पिशवी बॉटल दे
तू आधी चढ.
पिशवी दे.
इकडनं.
माझी पिशवी घेतली.
त्यात आपल्या कसं नजरेत पडलंय ना ते लाल आणि पिवळं, त्याच्यामुळे पटकन दिसण्यात नाही ते.
हे आताच आहे
खड्डे बघ तू.
सावकाशच नाही, माझा नका विचार.
पिशवी जड आहे कारण आंबे खूप आहे.
आपल्यालाच भेटले असते आंबे सगळे.
हां, जर आपण निघालो असं ना 15-20 मिनटं अगोदर, नाही ना बोलून त्याला पण तेवढेच भेटले, आपल्या एवढेच भेटले.
तो बाईक नाही आला ना तेवढा घेऊन तो अजून बागेत जाईल दुसऱ्या.
हां, तो पुढे आला ना पटकन. <laughs> आंबे काय हे करायची गरजच नाही बघ ना.
तर लाजाला नाही विकत पण असेल
हे विकतात.
मग.
त्यांच्याकडे काय नाही भेटत पिंकू, त्यांच्याकडे जाळायला लाकडंही नाही भेटत काय.
हां, म्हणून ते इकडे
सगळ्या लांब चाललं, फणस नाही का काय नाही त्यांना.
काढून दिलेले
हां, हे सगळे इकडे बसले आणि कोणतरी आलेलं वाटतं.
आता आमचा हिस्सा आला.
हे तुमचं आहे. हे आता हे भाऊंची बाग आहे, म्हणजे त्यांच्या ह्याच्यातून
आमची बाग आता खाली.
ते आग लावलेली की
ते तोडले ना, झाडं होते ना बंद, तोडून ते लगेच जाळून टाकले.
परत नाही तर हे व्हायचे.
सगळ्याला पण खात नाही का काय.
तर
हे लग्न झालं त्यांचं.
भाऊजी, हे आंबे कोणाचे?
ते बाजूला ही पूर्ण बाग आहे बघा.
हे किती बघा, 4-5 आहे.
आहेत काय
कुठे?
हे काय?
ते भावाचं लग्न झालं ना,
हा, हे बघ हापूस आहे.
हा हा,
हा, हे बघा केवढे बघा, काढा ते.
सगळं काढायचं,
सगळे नाही काढायचे, मग म्हणतील कोणतरी काढून घेऊन.
हे बघा
तयार काढायचं.
तयार आहे ना, घ्या.
धर एवढे.
तर हे बघा थोडे मोठे मोठे आंबे.
आता ह्या आंबा 700 का 800 रुपये डझन नाही का? हा
कुठचा हा एवढा मोठा तो बघा, खाली पण आहे, किती आहे, मधी पण आहे.
फळ मोठा आहे तो. त्यांचा आहे तो फळ. काढा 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 का
बघा
पीक बघून घे.
तयार आहे.
तयार आहे ना.
पीक बघा लागेल ती.
हे घे, तो एक घेतो फक्त, बाकीचे आहे अजून. आणि ह्या साईडला एक आहे,
काढू
कौल आहे तो.
नाही.
होईल ना पण पिकेल ना
काढू नका.
तू नको का?
तो पिवळा. गोळा केले बघ. आता आपण काजू गोळा करूया. हे बघा, तसे गोळा करायची आणि मग त्याची बोंड आहे ती काढून टाकायची आणि बिया घेऊया आपण. तर इथे खूप पडलेले आहे, हे बघा. तर हे आता एक काम करूया, आता कॅमेरा जरा बंद करूया आणि गोळा करतो, त्याच्यानंतर मग तुम्हाला दाखवतो की किती जमा केले.
जे जामा आम्हाला
ह्या साईडला तृप्ती आणि भाऊ आहे ते गोळा करतात आहे, तो बघा तिथे आपणच जायचं ना. तर हे पूर्ण झाड बघा काजूचं कसं पसरलेलं आहे. तर आपण अजून वरच्या साईडला पण असते. हे बघ कुठे गोळा केले दे, हे बघ तृप्तीने पण एवढे गोळा केले. हात नंतर धुता येईल जा. हे बारीक बारीक आहे छोटे.
किती
हां आपण झालं शक्य तर आज भाजूया, संध्याकाळी भाजण्याचा एक व्हिडिओ बनवूया काजू. आणि वरती पण आपण एक फेरी मारूया. कॅमेरा ठेवू बोलते पण तर आपल्याला हे बघा एवढे भेटलेले.
पडलेल्या पण असतील थोडी. मी दोन त्याचे आपण दोनच पिशवी आणल्या, मोठी पिशवी आणली नाही.
हे बघा एवढे भेटले आपल्याला. ती बघ ती बघ ती मोठी पिशवी आहे बघायला. हे बघ इथे आपल्याला काय होतं की नजरेत पटकन बसत नाही. बघा इथे ही खराब आहे का बघा,
नाही ते द्या, चालेल.
चालेल त्याला पोंजी पोंजी काजू.
छोटी असेल तर.
हे बघ, हे बघ
तर ह्या पाचोळ्यात तुम्ही बघू शकता किती बघा पडलेले काजू. हे टिपी आपण पटापट. हे बघा किती आहे बघा.
बस करा, चला इकडे या.
मग इकडनं घेया तरी आले ते. हा अरे एवढे तर खराबच होणार ते, रुजणार कुठेतरी.
जमा करू
हे बघ हे घे,
इथंच दूध आपल्या इथे.
हे बघा तरी पण इथे पण आहे.
सावकाश सावकाश.
पण हे मला कोण बोलणार नाही. ऐकलं?
हां,
रस्त्यात पडले तुझ्या बागेत नाही दिसले. हा
ते बाहेरचे आहे ना सगळे. सगळे ह्या साईडला लांब लांब पण पडलेले आहे काय काय. तर हे इकडनं पूर्ण भाग आहे, बघू शकतो ह्या साईडला. हे बघ इकडनं
तिकडनं जमा करा, तिकडच्या काढायचे वरती वरती आहे.
तेच. हा ती
अरे हे घे, हे घे, पकड.
तर तृप्ती आता
ही नको पकडू, हे पकड, ही पकड, ही ओली पकड.
हा.
हा काढ, हा काढ, काढ.
दाखव ते बघा.
दाखव काढून.
दाखव,
सोडलंच लगेच हिरव्या काजू त्याच्यावर,
हे घे, दाखव.
म्हणून मी ठेवलं हिरवा काजू काढायला.
बघ खाऊन कसं आहे, गोड आहे?
बोल चांगलं आता ठीक आहे.
हां छान आहे. बाहेर पण आहे, चल बाहेरची काठी घे.
काठी घे सगळं.
बाहेर बाहेर पण आहे बघ, ही काठी घेऊन ये, मग तिला खेचता येईल ना. इकडे घे, ही बघ, ही घे.
चला चला आलो. काठी घे वरती बघा.
हां हे बघ, आता तृप्ती काढते, खेच.
फेक बाहेर, बाहेर फेक तसंच. वरचं उडव काठीन बाहेर.
दाखव,
बोन छान आहे
छान आहे ते, हे खायला होईल.
खायला.
वरचं वरचं उडव, उडव बाहेर, बाहेर उडव माझ्याकडे.
वरचा पण घे, तो बघा तिथे काय.
हा
हा बघा,
बस आहे
हा
हे बघा दोन भेटले मस्त की. आणि वरती येते, हे घे पकड जरा, आपण काठी मारून बघूया.
वरती पण आहे.
उठ,
काठी मारून पडतील ते खाला ना.
ते गाडी.
ते बघा
हा एक पडला.
हे घे, ह्याचा काढून टाक, पायला पायखाली धर.
बोंड बघ,
हम्म.
ते हात धुवायचेच आहेत तिथे.
माझ्या हात धुवायचे.
हां
बोन तुला पाहिजे ना?
कुठचे?
एक हे काढलेलं.
हां एक ठेवून दे खायला आपण. तर आपण भरपूर काजू आहे बघा, एवढे काजू आणि आंबे घेऊन चाललेले, तरी भरपूर काजू अजून आहे. तर हे पूर्ण असं बघा,
हम्म.
घेशील काय?
आम्ही आलो पूर्ण जंगलात आलो इकडे. ह्या साईडला कोणी नाही आजूबाजूला, पण त्या साईडला आहे ना.
घरं आहेत. ठीक आहे.
हां एकदम त्या साईडला आहे.
गडबडीच्या जागा जमा करत, गडबडीच्या काजूच्या जागा जमा करत गडबडी.
तर आता आपण चाललो आहे परत घरी चाललो आहे. आणि हे बघा ही ट्रिक बघा, दाखव तृप्ती. ही अशी पायाखाली धरायची आणि अशी बिया खेचून घे. तर आता आमचा परत आता चाललो तर घरी जाता आता रस्त्यात भेटले काजू तर घेऊया, पडलेले असतात.
माझ्या पुढं पळाला तू पाठी राहिला काय रे?
चला जाता आता आपण थोडे आंबे पण काढून जाऊया. ह्या साईडला भाऊ चढताय झाडावर, सपोर्ट नाही आहे त्याला.
हळू.
हां ते बघा, हे अशा हाताने उतरवायला लागतात, नाहीतर खाली पडले ना आंबे तर ते हे होऊन जातात. बघ द्या, हे घे घे पुढे तृप्तीला द्या.
मी नाही कॅच करणार.
एकच आहे ना तिथे
हां एकच होता मोठा. तर असे आंबे उतरवले जातात. नाही तेवढेच होते. तो होता पण बारीक फांदीवर नका जाऊ तिथे, तिथे होता पण बारीक फांदीवर नको तो,
कुठच्या बघितला मी,
राहू दे, उतरा, बस झाले.
नको नको भाऊ.
एकदम बारीक फांदी आहे.
हां बारीक आहे, नको ती.
नको, बऱ्यापैकी बस झाले, भेटले.
<laughs> कारण का फांदी खूप बारीक आहे, एवढ्या फांदीवर जायचं म्हणजे व्यवस्थित चढणारच पाहिजे झाडावर.
नाही ते काढणारा असतो ना झाडं, त्यांना तर पटकन निघाला.
हां तर
मग त्याच्याने काढतात, पूर्ण हात नाही घालत.
तर बघा तिथे इथे पण आहे
ह्या फांदीवर आहे.
जाळ्याने.
बाहेरच्या साईडनं खूप दिसतात असे. काय तृप्ती हसते पाय सरक.
काजू हे किती
ही पूर्ण बागच आहे ना आंब्याची.
किती रुपयाला जमीन घेतलेली? 700 रुपयाला
कुची कधी ते बघा भाऊला त्यावेळेला म्हणजे तरी पण
त्या वेळेला. 93, हां 84-85 मध्ये
80मध्ये 84-85मध्ये किती रुपयाला? 700.
700 रुपयाला
ही पूर्ण जी आंब्याची जी आता ही होती ती.
बाग होती ती.
आणि आज त्याची प्राईस काय असेल?
आता तर नाही बोला तर 7-8 लाख रुपये.
त्याच्यापेक्षा जास्त असेल ना?
कारण का काजू हापूस पकडतो ना आता.
हां त्याचा प्राईस वाढला असेल, देणार पण नाही कोण आता.
हा कोण देणार आहे?
तर त्यावेळी 84-85 सालला ती जागा जी आता ही होती, जिकडं आपण आंबे पडलेले जमा केले, त्याची प्राईस म्हणजे 700 रुपयाला घेतलेली. आज त्याची प्राईस बघा किती झाली. म्हणजे गावातल्यालाच विकलेली की गावातल्यालाच विकलेली की?
हा ह्या गावातल्याला विकलेली, आपल्या गावातल्या तो ह्या गावातल्याला विकलेली.
अच्छा असं आहे.
दुसऱ्या गावात.
तर हिरवे काजू आहे ना ते आपल्या भाजीसाठी भाऊ काढून घेतात आहे. तर तृप्ती आणि मी, तृप्ती दमलीस?
दमली दमली.
दमली तृप्ती. तृप्तीने पण खूप आपल्याला मदत केली काजू आणि आंबे वगैरे गोळा करायला. आणि असंच काही नाही काही आम्ही तुमच्यासाठी व्हिडिओ आणत राहू.
आणि भाऊ बोलत आहेत की या जूनमध्ये तू ये, खेकडे जे पावसातून पहिल्या पावसात जे खेकडे निघतात बाहेर त्याची पण आपण व्हिडिओ एक बनवूया. तर आपण बोललो ठीक आहे ना, ते शनिवार रविवार येऊन जायचं, 2 दिवसासाठी, 2 दिवसात होऊन जाईल. तर आपल्याबरोबर पण भाऊ पण येतील आणि नंतरला भाऊ आणि बघूया अजून कोण तू आली तर येशील, बघूया तृप्ती आली तर येईल शनिवार रविवार 2 दिवसासाठी, आणि साहिल असेल.
हो खैर आहे लागेल.
खैर म्हणजे
हे काटेरी असते ना ते बाजू.
अच्छा हे काटेरी झाड,
नाही, हे आवलीन.
अवलींच अवलीन तेच.
हे काय रस्त्यावर काय सरकारकडनं लावलेलं आहे?
हा, झाडं लावतात ना.
अच्छा हां हां बरोबर. तर जे आता काजू काढत होतो आपण ते सरकारने म्हणजे रस्त्याला लावतात ना झाडं, त्याच्यातली होती. म्हणजे ते कोणी घेतलं तरी चालतात ना काजू?
हा,
अच्छा, ते कोणीही काजू घेतले तरी चालतात. जसे रस्त्यालगतला आहे ना कॉर्नरला जे लागलेले ते सरकारला. हां, आणि काय काय ठिकाणी काय आलं की शेती काय काय ठिकाणी इथे नाही करत वाटतं, इथे करतात
ते आवलीन झाडं पण त्यांनीच लावलेले करतात. हा, नाचणी वगैरे करतात.
आता.
आता आता करतो पावसातून,
अच्छा, मग एवढं गवत वाढलंय ते.
ते नंतर नांगरणार ना.
अच्छा, तर काय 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 डुकरांचा पण त्रास खूप असेल ना? डुक्कर काय असं की हां वानर, डुक्कर, कवळी हे येतात आपलं गवत वगैरे येतं, आपलं शेत येतं, ते खाऊन टाकतात ते.
वानर.
हे वाघ वगैरे आहे की नाही?
हा वा, म्हणजे संगाती चला संध्याकाळी.
वाघ हां आहे, ठीक आहे. आपण मग रात्री एक स्टोरी आपण हे करूया, व्हिडिओ बनवूया. ठीक आहे, आपण एकत्र बसूया नंतर तुम्ही.
परवा मी आलो त्या दुसऱ्या दिवशी सकाळी आले ना पोरं 5 वाजता, त्या तिकडे गेला तर रातांबी काढत होती तिकडे, त्या ह्याल्या जवळ मोठ्या
हां हां
हम्म
हां,
तिथे मलियात नाही फिरतो, एवढा मोठा बिबट्या.
हम्म.
काय बोलता,
हा, मलियात त्या फिरत होता.
बघितला तुम्ही?
मग ते आले दोघं जण, त्यांनी बघितलंय ना फर्स्ट ॲटोने आले ना ते दोघ जण.
हां हां, ऑटोने मळ्यात फिरत होता असं
हा,
मग आहेच त्यांच्या खळ्यातून घेऊन गेलेले आहेत शेळी शेळी
आता वरती वरच्या साईडला आहे ना
कोणाच्या
भाऊजींच्या.
समाजाच्या वरती, तिथं बकरीचा हे होता, गोठा होता.
कुठे वरती आपल्या घराच्या?
हा, तिथून बकऱ्या नेल्या त्याने, म्हणून बकऱ्या आम्ही काढून टाकले सगळे.
हम्म. तो बरोबर वासावर येतो खायला बकऱ्यांना.
चला मग रात्री आपण एकदा बस ह्याची एक खास सेपरेट व्हिडिओ बनवूया वाघाची.
दिसला तर ना
हां, नाही दिसला तर म्हणजे आपण असं म्हणजे तुमच्या म्हणजे ह्याच्यात लाईफमध्ये कितींदा तुम्ही म्हणजे असं अनुभवलं आहे वाघाच्या स्टोऱ्या, कुठून काय पळवलं वगैरे, तर त्याची एक
याला तर आमच्या इथून सर्वच नाही तो कुत्रे कुत्रे पण आमचे सर्व पळवलं त्यांनी.
मग त्याची आपण एक रात्री बसूया मस्तपैकी आणि एक व्हिडिओ बनवूया.
आपण इथे बघू शकतो वाघाचे वगैरे ठसे पाहायचे.
लहान ना मोठा आहे, लहान ना मोठा आहे.
दोन आहे बघा ना. पिल्लू आहे बघा, म्हणजे आईशी बरोबर छोटे छोटे आहे. हे बघा, मी बोलत तेच बोललो पायचे ठसे का आले ना. थांबा तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे दिसत छोटे छोटे बघा, हे पिल्ला होती त्याच्याबरोबर आणि मोठी होती ना त्याचे बघा दाखवतो ठसे, तर तुम्हाला वेळ वाटेल. हा मोठ्या ह्याचा आहे. हे बघा, हे मोठे ह्याचे, हे बारीक तिचं पिल्लू पण होतं त्याचे. हे बघा, हे छोटे छोटे आहे बघा, तरी वाघाच्या पायाचे ठसे. तर ते भाऊ बोलले ते बरोबर आहे की इथे वाघ खूप आहे. तृप्ती पण बोलली. तर इकडे जंगल आहे ना पूर्ण, तर ते फिरत असतात ह्या साईडला. आता घरी जाता आता मी असंच अचानक खाली बघितलं पाहिजे ते, तर ते भाऊंना विचारलं तेव्हा त्या कुत्र्याचे असतील, पण ते कुत्र्याचे नव्हते. पण व्यवस्थित बघितल्याच्या नंतर थोडासा नखाच्या पुढे असं ठसे होते. आता आपण आता जिकडं आपण आलेलो तिकडं आता परत चाललेलो आहे.
खाताना गाडी काढली.
बघा, हे रायवळी आंबे आहे, रायवळीच आहे ना ते, तोतापुरी आहे.
आमच्या हातकंब्यात आहे ना, आम्ही इथे काजू होतं ना, तर असं हे बघितले तिकडे, म्हणून त्याला घेऊन गेलो.
अच्छा, तो बाहेरचा होता तो पण तोतापुरीच होता ना. हे बघा, हा तोतापुरी आहे ना, हे तोतापुरी आंबे आहे.
आंबा दिले काजूच्या बागा.
तर अजून तयार नाही बघा, अजून मोठं व्हायला अजून नाही ना, पण 10 दिवस जातील ना, 10-15 दिवस, 10-15 दिवस. आणि खाली पडलेले पिकलेले असतील, माकडांनी पडलेले. हे बघा, हे बघा तोतापुरी,
गाडीने तिकडे हे होतं ना, तिकडे मासे बिसे सगळं हे करतो.
हा तोतापुरी आंबा आहे. तर आता आपण आलेलो त्याच ठिकाणी परत आपण घरी चाललेलो आहे.
पकडायला
आणि घरी आपण एका भांड्यात ओतून बघूया की किती आपल्याला काय काय भेटलेलं आहे.
काही रस्ता सरळ होणार नाही, तिकडनं काय रस्ता सरळ होणार.
तर तृप्ती आणि तृप्तीबरोबर आई पण येतात आहे काकू. तर ते पण जांबीत गेलेले. <laughs> संध्याकाळची कामं हीच असतात की बागेत जायचं आणि काजू आणि फळं काय असेल ते घेऊन यायचं. तर आता आम्ही घरी आलो आहे आणि सुपडी घे, सूप घे ना,
काय करतोय,
खाली टाक नाही तर.
काय करतोय?
हां असंच टाक ना, असं उलटं टाक ना, नंतर आपण भाजणारच आहे ना, फक्त असं दाखवण्या, हां असं फक्त दाखवण्यापुरती का.
भाजायला त्या नाही दुसऱ्या काढू जरा
हे बघा, एवढे काजू आपण जमा केले की नाही नाही 3 किलो असतील ना हो, 3 किलोच्या आसपास, 2.5-3 किलो असतील हे बघा.
2.5-3 किलो.
आणि त्याचबरोबर आंबे पण घेऊन आलो आम्ही.
तर हे आंबे पण आणलेले, हळू टाक.
दबले आंबे बघ.
हळू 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 हळू. आणि इतके आंबे भेटले बघा. तर ह्याच्यातले आपण थोडे कच्चे आहे ते आपण घेऊन जाऊ आणि जे पिकलेले आहे ते नंतर आपण खाऊन टाकू. तर एवढं आपल्याला भेटलेलं आहे.
आता तू उचल आणि हौसा तसाच मामाजीने घरात आणा.
हो का?
हौसा कशीकडून जर पकड,
चल
नाही उचलत आहे.
उचल.
या.
हा तर या कशा उचल, दुसरीकडून
थांब तृप्ती, तृप्ती तृप्ती थांब.
या ना, जड आहे तरी पण जडच आहे.
धर असं. हा असं धर, असं धर. हा हा उचल, उचल. या घरात ठेव, इकडे ठेव, इकडे ठेव.
ओके थांब. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट्सद्वारे करा.
फणसाची भाजी बनवला तिथे, तिकडे जायला सांग.
लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. ज्यांनी कोणी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करा. Bye bye.
बघू दे बघते एक फोटो काय बघू.